शिरोळ तालुक्यातील हेरवाड ग्रामदैवत श्री संतुबाई देवी यात्रेनिमित्त हेरवाड येथे आयोजित पारंपरिक बैलगाडी शर्यतीमध्ये औरवाड येथील अशोक जंगम यांच्या पाखऱ्या हरण्या या बैलजोडीनं अप्रतिम कामगिरी करत मैदान गाजवले. दमदार वेग आणि अचूक नियंत्रणाच्या बळावर या जोडीनं सर्व बैलजोडींना मागं टाकत हेरवाडचं मैदान मारलं व तब्बल एक लाख रुपयांचं बक्षीस पटकावलंय. या शर्यतीचा शुभारंभ माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर आणि दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यात्रेनिमित्त पारंपरिक आणि आधुनिकतेचा सुंदर संगम साधणाऱ्या या शर्यती पाहण्यासाठी हेरवाड तसेच पंचक्रोशीतील हजारो शर्यतप्रेमी मैदानावर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विशेष म्हणजे या शर्यती विना लाठीकाठी, शांततेत व शासनाच्या सर्व नियमांचं काटेकोर पालन करून संपन्न झाल्या. अ गटात झालेल्या शर्यतीत द्वितीय क्रमांक डेंजर सुंदर्या, तृतीय क्रमांक अर्शद बोबनाळे यांच्या बाशिंग भवरा व पोपट भेंडे यांच्या बैलजोडीनं पटकावला. स्पर्धेतील अ गटात प्रथम क्रमांक बाळू सरदार यांच्या बैलजोडीनं पटकावला. द्वितीय क्रमांक अमर शिंदे यांच्या तर तृतीय क्रमांक अमोल चिगरे यांच्या बैलजोडीनं मिळवला आहे. दुसऱ्या गटात अजित गावडे यांच्या बैलजोडीनं पहिला, करू गावडे यांनी दुसरा आणि लालू गावडे यांनी तिसरा, तर अरविंद फोटोग्राफर यांच्या बैलजोडीनं चौथा क्रमांक पटकावला आहे. दुसरा व चौथा गटात प्रथम क्रमांक सुशांत कदम, द्वितीय शरद वाघमोडे आणि तृतीय रोहित पुजारी यांच्या बैलजोडीनं पटकावला. पुढे दुसऱ्या गटात भिलवडी येथील पाटील डेरी यांच्या बैलजोडीनं पहिला क्रमांक पटकावला आहे, तर शिवा कुरुड यांनी दुसरा आणि विशाल ओणेकर यांच्या बैलजोडीनं तिसरा क्रमांक मिळवला. ब गटात प्रथम क्रमांक नितीन महाराज यांच्या बैलजोडीनं, द्वितीय सतीश बेंद्रे यांनी आणि तृतीय बंडामामा शिंदेवाडी यांनी पटकावला आहे. दुसऱ्या गटात प्रतीक पाटील यांच्या बैलजोडीने पहिला, गणेश वाघमोडे दुसरा आणि बाळू पवार यांच्या बैलजोडीनं तिसरा क्रमांक मिळवला आहे. या शर्यती अत्यंत शिस्तबद्ध, उत्साहपूर्ण आणि नियमबद्ध वातावरणात पार पडल्या. हेरवाडमध्ये प्रथमच इतक्या मोठ्या बक्षिसाची बैलजोडी शर्यत माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या सहकार्यानं पार पडली. याप्रसंगी सरपंच रेखा जाधव, उपसरपंच संतोष शिंदरकर, गटनेते दिलीप पाटील, भरत पवार, सचिन पाटील, शंकर बरगाले, बंडू पाटील, सामाजिक कार्यकर्ते अर्जुन जाधव, तंटामुक्त समिती अध्यक्ष सुभाष देबाजे यांच्यासह ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या पारंपरिक शर्यतीमुळे हेरवाड परिसरात यात्रेचा उत्साह द्विगुणित झाला असून ग्रामीण क्रीडा संस्कृतीचा एक सुंदर आणि शिस्तबद्ध आविष्कार या माध्यमातून अनुभवायस मिळाला. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.